मॉर्निंग आरती बाबांची. गुड मॉर्निंग, साईमय सकाळ. ओम साईराम. झोप झाली का? साईमय सकाळ. गाईज, आमचा आजचा दिवस आहे सहावा आणि आता आरती वगैरे करून जाऊ. तर वाजलं सकाळचे 5. आरती चालू आहे बाबांची, बघू शकता, दर्शन घ्या बाबांचा. तो चार्जिंगला लावतो मी पहिला मोबाईल. चाय बटर पण खायचा आहे. साई फक्त खूप थंडीमध्ये झोपलेले. बाबा, भालू आला, भालू आला, भालू. सायराम भाऊ. बघा, उठला, उठला बघा, साईराम उठला. हा का, उठा उठा साईराम. ओम साईराम. या मॉर्निंगला चाय प्यायला. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. इकडे बघ ना दादा.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. साईराम. ए पमेदा, ओम साईराम. या, चाय बटर, चाय बटर. बाबा, ओम साईराम. काका, चाय पिले दाखवतो का?
नाही ना.
चाय संपला. आहे, चाय आहे, चाय टोस. हे चले तर काय, हे थांबा ना जरा. येऊ दे रे, थांब, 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 येऊ दे. हे काय भाऊजा आला बघा. पहिला झेंडा, पहिला झेंडा आले. आता झेंडा घेऊन तिकडे पळणार आहे. बघा टीका कसा लावला आम्ही त्यांना पहिल्या झेंडा आलेला. ओम साईराम. बोल, आवाज दे रे.
ए, आवाज दे, आवाज दे.
आवाज दे.
बाबा की साई बाबा की बोलो ओम साईराम.
जय. जय. ओम साईराम.
इकडे भैयाला पुरा रात्री पहिया केला आम्ही, बघायचंय का?
ओम साईराम भाऊ. ओम साईराम, ओम साईराम जंगदा. ओम साईराम. आजचे कसे आहे मग? कितवा दिवस आहे बघा. पाणी आणलं बघा, काही पाणी आणला बघा, भावाने पाणी आणला, सेवक आणला बघा, सेवक आणला, सेवकने पाणी आणला आणि गाडीला झेंडा पण आहे, भगवा झेंडा. साई बाबा के, साई बाबा के. बोल दुरू दुरू पण आहे बघा पाठी बघा. जय.
घरी जायचा.
<laughs> लय गाई रस्ता बघू शकता गाई. पाठीमागा गप्पी आहे. गप्पी, ओम साईराम. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम बोल ना.
ओम साईराम.
हे बघा चंग्या भाऊ बघा पाणी देतो. चंग्या भाऊ पाणी देतो ना. हा, ओम साईराम पाणी दे.
काय बोलता साईराम, कसं चाललंय?
हा, एक नंबर चाललंय साईराम. कसं चाललंय पालखी?
बस एकदम.
तुमचं कसं चाललंय?
तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर.
ए थांबवा.
कधीही कधीही केव्हा पण.
हा का, चला.
एकदम.
हा, ओम साईराम, ओम साईराम. गाईज फायनली आमचा नाश्ता स्टॉप आलाय आणि काका नाश्ता वगैरे देणार आहे, त्यांच्या चवलूनच असतो दरवर्षी. तर बघू शकता तुम्ही. साहेब बाबा के, साहेब के, साई बाबा के. घ्या ना, घ्या ना. पालखीला खाली ठेवायला लागतं तिकडे. घ्या घ्या. या घे नाही ते हातावर घे, हातावर घे. लल टाक ना, राहून दे चल.
मेनू आहे समोसा, समोसा आहे. हो आमचे अध्यक्ष. ओ ओ मामा, बाईक मग कुठं लावल्यात? हे बघा आमच्या सेवादारी आहेत.
इथं आहे जरा. ओम साईराम बरं, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
ए कमलाकर मामा, भावा बोल ओम साईराम, ओम साईराम. हे सगळे आमचे पोरं जेवायला बसले. हे सुरेश काळे.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. हा. हे अर्धे पोरं झोपल्यात, त्यांना भुका नाही, हे खाऊन आलेत. हा हे बाई, पहिलाच आले ते. हे सगळा खाता का नेता, खाता का नेता. हे बघ आमचा शेट काय करतोय. हो येडा पोरगा येडा, याला भूत झोमलाय भूत.
अरे कशा
तिथे पण काय केलंय?
थोडा लागला अँड्रॉइड मग.
खाते त्याच्यात. शेंबूड घालला, शेंबूड शेंबूड घालला याचा.
घेऊन वर्षाची तुझी वारी आई, येतो आम्ही तुझे दारी. तीच गावाची सर्वात मोठी मानाची पालखी आई, घेऊन येतोय तुझे दारी. बोला ऐकू ना माते की जरी माते की आई माऊलीचा.
गाईज बघू शकता तुम्ही, बघा कसं बनवलं. ओम साईराम. दरवर्षी सेवा करतात हे असेच बघा.
हे आपले कैलास भाऊ दरवर्षी आपल्याला नाश्त्याचा प्रबंध करतात, मनोभावे साईची सेवा करतात. बोला ओम साईराम.
ओम साईराम. हे बघा चाय पण बनवून ठेवलं. ओम साईराम दादा, ओम साईराम ताई, ओम साईराम वहिनी. बघा खूप भारी. आणि बघा बसा बिसाला पोरा वगैरे बसा बिसाला बघा खूप भारी केलेलं आहे असा. तर सगळे बसले आहेत, आराम करतात, दमले पण. ओम साईराम, ओम साईराम. बघा तिथं. आणि आमचा पहिला झेंडा बघ दाखवतो तुम्हाला. काही पोरा तिथं बसले जंगलात आणि शेतात बसलेत. ओम साईराम.
ओम साईराम.
आमचा भावजाचा टेका उतरले. भावजा कसं वाटलं तुला? आता काय बनवायचे? उपमा बनवत घेतली.
उपमा घेतलाय, पोट भरून खाऊ आम्ही आता.
पोट भरून खाऊ आता. हां बघा आता लेडीज पण आहेत. कैसा लगा आपको पहले साल में?
बहुत अच्छा लगा.
अच्छा लगा. पाय भी दुख रहा है क्या? नहीं ना?
पहले दुख रहा था लेकिन अभी तो साई है साथ में.
हाँ सही है, वो तो है, टेंशन ही नहीं. हा वहिनी तुमचा कसा वाटला?
एक नंबर.
पाय बी दुखताय का?
काय नाही दुखत.
नाही ना?
साहेबांनी टकाटक.
हा बाबांचा आशीर्वाद. मॅडम तर दरवर्षी जाते, मॅडमला बाबांचा आशीर्वाद खूप आहे. पाय दुखतोय का बाई तुझा?
2 दिवस दुखत आहेत, आज रिलॅक्स आहे पूर्ण बाबांच्या आशीर्वाद.
बाबांचा आशीर्वाद आहे ना, असाच होईल. बाकी तर आम्ही काय. आणि काका आले, काका काका आले, काकाला विचारतो. काका नाश्ता आहे ना? बोल ना काका, आता बोल.
काय बोलू?
अजून किती किलोमीटर चालायचं आहे? थांब ना.
अजून आपलं 20 किलोमीटर चालायचं आहे.
तर आता आम्हाला अजून 20 किलोमीटर चालायचं आहे. आणि फायनली आम्ही सकाळी कुठून निघलो आपण? मिर्झापूरवरून.
मिर्झापूर.
हां, आणि आजचा नाश्ता यांच्याजवळून असणार ना आपल्याला?
हां, कैलास कैलास करते.
कैलास खेरडेवरून. तर काय दाखवत आता, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हां हे बघा आमचा पम्या दादा पण आल्या. पम्या दादा बोल बोल. वहिनी कुठे पम्या दादा?
पुढे गेलेली.
वहिनी आमची पुढे गेलेली आहे. आणि अजून किती किलोमीटर आपल्याला जायचं आहे?
अजून आपल्याला टोटल 20 किलोमीटर चालायचं आहे. साई भक्तांनी पुढच्या स्टॉपला नाही, पुढच्या स्टॉपला सरबत आणि किशोर पॅटीस वाल्याचं पॅटीस ठेवलं.
भेटेच ठेवलं सगळ्यांनी या खायला. हे बघा, उपमा उपमा. आज सीमा पण चालल्या का? साईराम सीमा पण चालल्या आज, पक्की चालली सीमा नाही का ग? हा का? ओम साईराम. बघा कसे बसले बघा. ओम साईराम.
पावले पाव, ए पावले पाव, ए पावले पाव, नितेश पावाला. हे पाव कुठे नितेश पाव? तर गाईज बघा, शेखा दादानी पालखी घेतली. शेखा दादा, कसं वाटतं पालखी घेऊन तुला?
मस्त.
आणि आजचा कितवा दिवस आहे?
आजचा सहावा दिवस आहे.
हा, मग काय पाय वगैरे दुखतो का तुझा? पाय बी दुखतो का?
पाय वगैरे काय दुखत नाही.
मग काय?
सदा भाऊ आहे आपल्यासोबत, तर पाय दुखायचा काही विषयच नाही.
हा. आणि यो मोठी बाई कुठे आपले? साईराम बघा.
आणि राहिला तो मक्याचा विषय.
हा, मक्का, मक्का नाही दिला खायला साईराम तुम्ही?
साईराम तो आमचा जादू गेलता शेतात.
हा.
पाच सहा मक्के तोडून आणले त्यांनी.
हा.
तर लवकरच पुढच्या शेतातून मक्के तोडल्यानंतर तुला नक्कीच आम्ही मक्का चारू आम्ही.
हा का? हा. ओके ओके, ओम साईराम. मन्या, ओम बघा, मन्या पण आलाय.
साईराम.
मन्याने पालखी घेतली, आता चप्पल घेतली म्हणे. ओम साईराम. बघा, सेवा करतोय बघा, बघितला, सेवा करता वहिनी तुम्ही बघा. मग हा, नको नको. चला, ओम साईराम. काय दुपारचं ऊन बघू शकता आणि बघा 10:30 वाजले आणि इथं बघा पोरी पालखी चालवतात. बघा पोरी, आजूबाजूला पोरी आहे आणि पाठीमागे एक पोरी आहे. बघा, बाबांच्या सेवेला पोरी पण आल्यात, सेवा करतात बघा. साई बाबा के, साई बाबा के, बाबा बाबा बाबा, साई बाबा के, साई बाबा के. खाया पिया नाही क्या? तर गाईज, तुम्ही बघू शकता, आपल्या पालखीला एक सीमा आली आहे आणि ती आता पोलीस भरतीला होणार आहे. तर तिला विचारू आपण, काय काय तुला कसं वाटतंय आता पालखी घेऊन? खूप भारी वाटतंय. आणि बाबांना तू प्रार्थना कर आता मनातल्या मनात, बाबा माझी पोलीस होऊन दे, मी पोलीस झाली तर मग आम्ही कसं तुला फोन करून फुकाट सुटू. हा, फुकाट सुटू आम्ही. <laughs> पालखी बाजूला. हे बघा, या साईडला दिदी आहे, त्या साईडला ती आहे. आरती साई बाबा भाव पुंडलिक जागा, याओ याओ अवघे जन, करा बाबाची वंदन, साईची वंदन, करा बाबाची वंदना. कनु म्हणे बाबा साई, धाव पाव माझे आई, पाव माझे आई. काय बघा, पालखी घेतली आता येई. आता बघा, ओम साईराम. अरे बोल दीदी, बोल.
ओम साईराम.
साई बाबा के, साई बाबा के. बंटी सरक, बंटी सरक, बंटी साईडला हो, साईडला.
हे घ्या, कोणीतरी घ्या.
काय बाबा, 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 चपला काढा, चपला काढा साईराम.
सावकाश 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 सावकाश. चल रेडी रे, आवाज दे.
मेरे बाबा का नाम मेरे साई का नाम
ओम साईराम. ओम साईराम. गाईज, फायनली बाबाच्या भेटीला आता 30 किलोमीटर उरले. आता आम्ही जाऊ 30 किलोमीटर शेवटचा सर्व सुखाची वारी आमची. बघू शकता, 30 किलोमीटर बाकी बाबांची भेटीला, म्हणजे परवा दर्शन बाबांचा. तीन झालं, तीन. ओम साईराम. चला गाईज, आता आरतीची वेळ झाली आहे. आता इथं मंदिर बघतो जरा, मंदिरात मग आरती करू बाबांची, मग पुढे विसाव्याला जाऊ. फायनली गाईज, पालखी ठेवली आता इथं आतमध्ये ठेवणार आहे. तेव्हा काही सेवा चालू आहे, आज स्पेशल सेवा चालू आहे. आणि इकडे बाजार पण लागलेला वाटतं, बाजार पण लागलेला आहे. भाऊजा बघा फोनवर बोलतो निस्सा, भाऊजा फोनवर बोलतोय.
साईराम.
ओम साईराम. तर काय नंतर भेटू आता, जरा कालोख पण झालाय. जसं की ग्रंथ ग्रंथ वाचते. हे इकडे बघ, हा, ग्रंथ वाचते बघा इकडं. बघा लय मेहनत करते आई. हा ना, बघते का? हे बघा चालली हा दुपारपर्यंत ना. आता बघा कापा कापी करतोय.
हे बघा, इथं पुऱ्या बनवत घेतले. आज गोड गोड आहे काहीतरी स्पेशल. ओम साईराम. बघा, वहिनी चालते पण आणि बघा सेवादारी पण करते. ओम साईराम. गाईज, बघू शकता तुम्ही. बघा, ही बघा ताई, बघा कशी मिरच्या मिरच्या कापते ही आई. ओम साईराम. अक्का बघा, अक्का पण आहे आणि सायली बसली इकडं. ही आई, वाड्याची आई बघ ना. ए आई, गाण्याचं लगीन कधी आहे? हा, ओम साईराम बोल. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम बोल. दीदी बघा चालत होती, हे कामाला बसली बघा दीदी आमची. ओम साईराम. बघा सेवा कशी करता बघा. तुला ओम साईराम. हे बघा कसा हात चालू आहे बघा. ओम साईराम. ओ सर, ओम साईराम. आणि एक साईडला तुम्हाला दाखवतो, चार्जिंगचा बोर्ड पण लावले इकडं बघा. सगळ्यात पहिलं आलं, पहिलं चार्जिंग लागतो पोरांना. चार्जिंगचा बोर्ड लावले डबल डबल. ओम साईराम, ओम साईराम. आणि दाखवतो तुम्हाला आता सेवादारीमध्ये जेवणामध्ये काय बनवणार आहे, काय नाही तुम्हाला दाखवतो. इथं चाय पण ठेवलेला आहे, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, आपले पालखीचे अध्यक्ष. ओम साईराम बाबा. अ बाबा, ओम साईराम बाबा. काय आजचा स्पेशल?
डाळ भात, चोळ्याची भाजी, पुऱ्या, मिरच्या, खीर.
आणि हा, आज बघा स्पेशल आहे. 2025चा लास्टचा शेवटचा दिवस आहे आज 2024चा. हे बघा, ओम साईराम. ए पमेदा, हे बघा पमेदा बघा, खूप मेहनत घेतोय पमेदा तो आचार्य आमचे. ओम साईराम. हे बघा, शेखर नुसतं फोनवर बोलतात आता वहिनी बरोबर. वहिनीचा फोन आला, आता पालखी पाठीमागं होता. ओम साईराम. हे बघा, आमचा रथाचा रायडर, रथाचा रायडर. ओम साईराम. हे बघा श्वान आला, बघा श्वान आहे. काका, ओम साईराम. आज काय स्पेशल काका?
आज खीर आहे. आज काय 31 आहे ना आपला.
31, हा, 31ला.
तिथं
हा, तिथे गेलो, गेलतो तिकडे, इंटरव्ह्यू घेतला. तुला सांग, आज 31 आता काय काय आज स्पेशल?
खीर आहे आपल्याकडं, पुऱ्या आहेत, भाज्या दोन, डाळ भात भाजी सर्व आहे आपल्याकडे.
हा, सगळ्या आज पुऱ्या भाज्या सगळ्या आज. हा.
आचारीकडे चल.
हा, घेतला घेतला त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन आलो. घेतला घेतला, पम्याचा पण घेतला. ही बॅगेची गाडी आहे, घेतला ना पम्याचा. मला दाखवा पाम कुठे दाखवतो सोनिया. बघा पामली बिचारे. बाकी तिचा पाय बघू शकता तुम्ही, पायाला बघा तिचे नसे उन्हा चढले. दाखवा, हे बघा, पायावर नसे उन्हा चढले. दीदी, काय आलं दीदी? ती चालली ती स्टार्टिंग. आता शेवटचा एक दिवस राहिला. सुमित चल ना आगाला. सुमित तिथं बसलेत, तिकडे पण बसलेत नरे नरे लोक बसलेत. दाखवतो काय. चला, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. वहिनीला ही पण चालली बघ, पुरा भालू झाला चालून चालून. वहिनी बोला. ओम जरा वहिनी बघा, आता ही उखाणा घेणार आहे, नंतर दाखवतो उखाणा पण तुम्हाला. चला, ओम साईराम.
तुझी उंची कधी वाढणार आहे?
माझी उंची कधी वाढणार आहे? जेव्हा तू गोरी होशील तेव्हा.
काय बोलते?
होणार नाही.
होईल तू.
झाली तेव्हा झाली.
मग तेव्हा मी पण होईल मग, हाईट उंची वाढेल माझी पण. ओम साईराम.
ओम साईराम.
बाबा की. अरे पहिला मान आदेशाचा, पालखीला कांदा लावाचा, अरे पायी पालखी नेण्याचा, सदाशिव मनाचा, पालखी निघाली बाबांची, पालखी निघाली साईंची. ए जमलाय गो गावसारा साईचे पालखीला, अरे वाजतोय कसा बँड विठ्ठलवाडीवाल्यांचा. चला ओम साईराम.
ओम साईराम.
हे घ्यायला ये रे पालखी. धन्यवाद धन्यवाद. शेवटचा झेंडा आला बघा, तुम्ही दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता आला, जस्ट आता आला बघा. कधी वाजता? 8 वाजता आला बघा शेवटचा झेंडा डबलेला. हा मग विचारू. ओम साईराम. साईराम, कसा झाला प्रवास?
एकदम सुखाचा झाला.
सुखाचा झाला बाबा. ओम साईराम. बघा शेवटचा झेंडा आला काय, तो चालला तिकडं. बघा झेंडावाला पण मस्त ना. बघा शेवटच्या झेंड्याची मानकरी. ओम साईराम, ओम साईराम. हा शेवटचा झेंडा. अ मान्या, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. बाप्पा भाजी. ओम साईराम.
मिरची, मिरची.
मिरची भी हा, पुरी भाजी. ओम साईराम, ओम साईराम म्हणते.
सेवा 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 सेवा. ओके, ओम साईराम. गाईज बघा, पुरी बनवत घेतली आहे. ओम साईराम, ओम साईराम. इकडे बघ, ओम साईराम आई, ओम साईराम. 10ची आरती बाबांची. बाकी झोपले बघा पालखीजवळ, फक्त दो मोजून 5 जण असतात.